नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. शेती संबंधित नाविन्यपूर्ण प्रयोग व संशोधन शेतकऱ्यांना पाहता यावे यासाठी jalgaonातील jain हिल्सवर कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कृषी महोत्सव पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. कृषी संशोधन विकास प्रात्यक्षिकांसह अवकाळी पाऊस, गारपीट यापासून पिकांचा बचाव व्हावा म्हणून शेडनेटमध्ये ग्रँडनेन व्हरायटीची केळी लागवड केली आहे. गादी वाफा, दोन ठिपक्याच्या नळ्या आणि मल्चिंग असलेल्या बिगर हंगामी या केळीला पावणे सहा महिन्यात सर्व झाडांना घड आले आहेत. बागेचे फ्रूट केअर मॅनेजमेंट कशी करता येते हे अभ्यासामधून सांगता येईल. मोकळ्या शेतात ग्रँडनेन बरोबरच नेंद्रन, पुवन, बंथल व रेड बनाना या जातींची लागवडही या ठिकाणी पाहता येईल. जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी डी के महाजन यांनी कृषी महोत्सवाबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
इथे आज आपण शेडनेटमध्ये जी केळी पाहतो आहे, ह्या केळीचं वैशिष्ट्य म्हणजे जे बदलता जो मोसमचा पॅ पॅटर्न आहे, जे जे हवामानाबद्दल आपण बोलतो की हवामान बदल होतो आहे, वादळ किंवा गारपीट याच्यापासून रक्षण करण्यासाठी हा नवीन असा कन्सेप्ट jain ब्रदर्स यांनी शेतकऱ्यांसमोर पर्याय म्हणून ठेवलेला आहे. आपल्याला कल्पना असेल की यावर्षी किंवा दरवर्षी कुठे न कुठे वादळ येते, गारपीट होते आणि करोडोचं नुकसान होते शेतकऱ्यांचं. जरी इथे हा जो कन्सेप्ट किंवा हे जो डेमो आहे हा महाग दिसत असला तरी भविष्यातील केळी उत्पादन शेती करण्यासाठी हा एक न्यू नॉर्मल होणार नाही असं काही नाही, हा होईल, त्याला थोडासा वेळ आहे. कारण ज्या प्रकारे शेतीचं महत्त्व वाढते आहे, फळफळावळींच्या किमती ह्या चांगली उत्तम दर्जाची केळी त्याला अधिकाधिक भाव मिळण्याच्या शक्यता निर्माण होत आहे, त्याच्यामुळे हे भविष्यात पॉसिबल होणार आहे. दोन पाच वर्षात ही गोष्ट जी काही प्रगतिशील शेतकरी आहे, ज्यांना शेतीमध्ये आवड आहे आणि आधुनिक शेती करायची जी नवीन शिकलेली जी मुलं उत्साहाने भाग घेत आहे, तर आपल्या खेडीचा भाग म्हणूनही भविष्यात जरूर दिसेल आणि त्याचा विचार जरूर होईल. आज इथे एक डेमो म्हणून साधारण काहीतरी वीस पंचवीस तीस गुंठ्यावर आपल्याला हे दिसते, परंतु ही साधं सुरुवातीला एक एकर, दोन एकर अशी होत होत ही वाढेल असा आपल्याला अंदाज करायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की शेवटी लाखो रुपये खर्च करून शेतकरी जेव्हा शेती करतो आणि त्याचं नुकसान होते, संपूर्ण बाग झोपली जाते किंवा गारपिटीने नुकसान होते आणि ही दहावीस लाखाची जी काही खर्चाची बाब आहे त्याला सरकारही वेगवेगळ्या स्कीममधून अर्ध्यापर्यंत सबसिडी देऊन मदत करायला तयार आहे. आणि ज्याला कंट्रोल टेम्परेचरमध्ये किंवा हवामानामध्ये शेती करायची हौस निर्माण होणारा जो नवीन तरुण वर्ग आहे त्याच्यासाठी एक नवीन चांगल्यापैकी आव्हान आहे आणि तो जरूर करेल असं मला खात्री आहे.